मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 27. तर आता 13च अध्याय राहतील आपले, एकूण 1 तर 40 अध्याय आहेत. तर बऱ्याच काही जणांनी नवनाथ कथा अमृतचे पारायण केले, धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवला. असाच आत्मविश्वास वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावे. कमेंट्समध्ये जय नवनाथाय नमा, अलक निरंजनाय नमा, मच्छिंद्रनाथाय नमा, कानिफानाथाय नमा, गोरक्षनाथाय नमा. ज्या नवनाथांचे जे नावं आहेत 9 रूपांचे कुठलंही एक नाव केलं तरीसुद्धा चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. काहीतरी कमेंट्स करून माझा आत्मविश्वास वाढवावा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय 27. विक्रमराजाचा सुमेधावती बरोबर विवाह, भर्तरीच्या पिंगलेबरोबर विवाह आणि दत्तात्रयाची भेट कशी झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. अध्याय 27. श्री गणेशाय नमो नमः. अवंती नगरात शुभविक्रम या नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्यास सुमेधावती या नावाची एकच कन्या होती. ती अतिरूपवती होती. एके दिवशी ती आपल्या बापाच्या मांडीवर बसली असता तिचे लग्न करावे असे त्यांच्या मनात आले. नंतर त्याने प्रधानापाशी गोष्ट काढली की सुमेधावती उपवर झाली आहे, याकरता तिच्या रूपास योग्य असा वर शोधून पाहावा. त्या बोलण्यावर सुमंतिक प्रधानाने सांगितले की माझ्या मनात एक विनंती करायची आहे की ती अशी की आपला आता वृद्धापकाळ झाला आहे, पुत्र होण्याची आशा मुळीच नाही. कन्येच्या मुखाकडे पाहून काय ते सुख मानावायचे. या वास्तव कन्येस मी जो उत्तम वर पाहीन त्यास राज्यावर बसवून कन्या अर्पण करावी. जावई तुम्हास पुत्राच्या ठिकाणीच आहे, त्यास गादीवर बसवल्याने राज्यव्यवस्था चालू पद्धतीस अनुसरून उत्तम रीतीने चालेल व तुम्ही काळजीतून दूर व्हाल. सुमंतिक प्रधानाने ही काढलेली युक्ती राजास मनास पटली व त्याने त्याच्या म्हणण्यास स्वीकार दिला. तो म्हणाला, प्रधानजी, तुम्ही या प्रसंगी ही फार चांगली युक्ती मला सुचवली. या वास्तव आता असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी इच्छेने तो ज्याच्या गळ्यात ती माळ घालेल त्यास राज्यावर बसवून नंतर कन्येचा त्याच्याशी विवाह करावा. हा विचार मला चांगला वाटतो. शुभविक्रम राजाने काढलेली ती तोंड प्रधानास रुचली. मग त्याने राज्य आज्ञेने सुमुहूर्तावर एक मोठा मंडप घालून दरबार भरवला. गुढतोरणे उभारली. आनंदाने नगरात धूमधाम चालली होती. नंतर हत्तीस शृंगारून त्याच्या सोंडेत माळ देऊन त्यास सोडले. राजा, प्रधान, सरदार, मानकरी व नागरिक लोक अशी पुष्कळ मंडळी त्याच्या मागून जात होती. हत्तीने प्रथम सभामंडपातले लोक अवलोकन केले, पण तेथे कोणाच्याही गळ्यात माळ न घालता तो शहरात चालला. तो सर्व नगर फिरत फिरत किल्ल्याजवळ जाऊन उभा राहिला. त्यावेळी किल्ल्यावर विक्रमासह 8 जण पहारेकरी होते. त्यास राजाने खाली बोलवले. ते आल्यानंतर त्याच्यापैकी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने मोठ्या हर्षाने माळ घातली. ती घालताच वाद्ये वाजू लागली व सर्वांस मोठा आनंद झाला. मग विक्रमास मोठ्या सन्मानाने हत्तीवर बसवून वाजत गाजत मोठ्या वैभवाने सभामंडपात आणले. तेव्हा हा कुंभार आहे असे लोक आपसात बोलू लागले. ही गोष्ट राजाच्याही कानी आली. मग त्याने प्रधानास एकीकडे नेऊन सांगितले की हा कुंभार आहे अशी लोकांची चर्चा होत आहे. ही गोष्ट खरी असेल तर आपली मुलगी त्यास देणे अनुचित होय. राजाने असे सांगितल्यावर प्रधानही फिकिरीत पडला. परंतु दूरवर नजर पोचवून त्याने विक्रमाच्या साथीदारास बोलावून आणले व एकीकडे नेऊन तो विक्रमादित्याच्या जातीची त्याच्यापाशी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, विक्रम जातीचा कोण आहे याविषयी आम्हाला नक्की माहिती नाही, पण त्यास कुंभार म्हणतात. नंतर त्या जातीच्या लोकात चौकशी केली असता याची जात कोणती आहे याचा पक्का शोध लागेल. मग प्रधानाने कमठ कुंभारास बोलावून आणले व त्यास विचारले. तेव्हा तो म्हणाला की मिथिला नगरीच्या सत्यवर्म राजाची कन्या सत्यवती ही याची माता व स्वर्गीत राहणारा गंधर्व सुरोचन हा याचा पिता होय. ते कमटाचे भाषण ऐकताच प्रधानास परमानंद झाला. मग कमटास घेऊन प्रधान राजापाशी गेला व खरे वर्तमान त्याच्याकडून राजास कळवले. तेव्हा राजासही परमसंतोष वाटला. शेवटी खुद्द सत्यवर्मा राजास घेऊन येण्याबद्दल प्रधानाने राजास सुचवले व त्या गोष्टीस राजाची संमती घेतली. राजाज्ञा मिळाल्यावर प्रधान कमटास संगमांगे घेऊन सत्यवर्मा राजास आणावयाकरता मिथिला नगरीस गेला. तेथे गेल्यावर त्याने राजाची भेट घेतली. त्याचा सत्यवर्म राजाने चांगला आदर सत्कार केला. मग कमटाने राजास अवंती नगरातील विक्रमाचा समग्र इतिहास कळवल्यानंतर सुरोचन गंधर्व विक्रमाचा समग्र इतिहास कळवल्यानंतर सुरोचन गंधर्व स्वर्गास गेला हेही सांगितले. शेवटी तो कमट कुंभार राजास म्हणाला, विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांस संशय आहे. या वास्तव आपण आमच्याबरोबर तेथे येऊन त्याच्या संशयाची निवृत्ती करावी. सत्यवर्म राजाने ते सर्व ऐकून घेतल्यानंतर त्यास परमानंद झाला. त्याने स्वतः अवंती नगरीत जाऊन आपली कन्या सत्यवती हिची भेट घेतली. तेव्हा सर्वांच्या संशयाची निवृत्ती झाली. मग विक्रमास राज्याभिषेक झाला. दानधर्म पुष्कळ करून याचक जनास संतुष्ट केले. नंतर शुभ विक्रम राजाने आपली मुलगी सुमेधावती विक्रम राजास दिली. तो लग्न समारंभही मोठ्या थाटाचा झाला. शेवटी सत्यवर्मा राजानेही आपले राज्य विक्रमास अर्पण केले. याप्रमाणे विक्रम दोन्ही राज्यांचा राजा झाल्यानंतर भर्तरी युवराज झाला. ते दोघेही एक विचाराने राज्यकारभार करीत असता सुमंतिक प्रधानाने आपली मुलगी पिंगला ही भर्तरीस द्यावी असे मनात आणून ती गोष्ट त्याने विक्रमराजाजवळ काढली. त्याचे म्हणणे विक्रमाने कबूल करून लग्न नक्की केले. तेव्हा त्याच्या जातीचा प्रथम शोध करण्यासाठी एका परटाने प्रधानास सूचना केली. त्यावरून त्याने कुंभारास विचारले असता त्या कमटाने आपणास याची जात माहीत नाही म्हणून सांगितले. मग ही गोष्ट त्याने सत्यवतीस विचारली. परंतु तिने तो माझ्या पोटचा मुलगा नाही म्हणून कळवल्यावर प्रधानाने विक्रमास विचारले. त्यानेही सांगितले की आपल्या जातीची मला माहिती नाही. मी त्याला आपला भाऊ मानला आहे. याप्रमाणे तिघांनी सांगितल्यानंतर प्रधानाने ही गोष्ट खुद्द भर्तरीस विचारली. तेव्हा त्याने आपला जन्मवृत्तांत त्यास निवेदन केला. मग प्रधानाने त्यास सांगितले की जर सूर्यापासून तुम्ही झाला आहात तर त्यास लग्नासाठी येथे बोलवा. तो तुमचा पिता असल्याने अगत्याने येईल. ते ऐकून भर्तरी म्हणाला, ही गोष्ट काही अवघड नाही. नंतर भर्तरीने अंगणात उभे राहून वर तोंड केले आणि सूर्याची प्रार्थना केली की जर मी तुझा मुलगा असेन तर मला माझ्या लग्नाकरता येथे वर येऊन सर्वांच्या संशयाची निवृत्ती करावी. ती पुत्राची प्रार्थना ऐकून सूर्य मृत्युलोकी अवंती नगरास आला. त्याने सुमंतिक प्रधानांची भेट घेतली व त्यास सांगितले की मनात काही एक संशय न आणता माझ्या भर्तरीस तू आपली मुलगी पिंगला दे. नंतर सूर्य त्यास म्हणाला, लग्नाच्या मंगल कार्यास नवऱ्या मुलाचा बाप जवळ असावा असे तू म्हणशील तर तू त्याची काळजी बाळगू नकोस आणि प्रत्यक्ष देव जयजयकार करून पुष्पवृष्टी करतील. विक्रम राजाचा बाप जो सुराचर गंधर्व त्याससुद्धा या लग्नाकरता येथे धाडून देईन. मात्र मी जर या ठिकाणी लग्नाकरता राहिलो तर माझा ताप लोकांस सहन होणार नाही. इतके सांगितल्यावर प्रधानांचा संशय गेला व त्याने लग्न समारंभास आरंभ केला. भर्तरीच्या लग्नाच्या दिवशी सुमंतीपूजनाच्या वेळी राजाचा पिता सुरोचन गंधर्व स्वर्गाहून खाली आला. तो सत्यवतीस व विक्रमास भेटला. त्यावेळी विक्रम राजा पित्याच्या पाया पडला. मग राजाने सुमंतिक प्रधानास बोलावून आणले व सुरोचनास भेटवले. त्या गंधर्वाने प्रधानास म्हटले, तुझे थोर भाग्य म्हणून ध्रुमी नर नारायणाचा अवतार जो भर्तरी तो तुझा जावई झाला. हा प्रत्यक्ष मित्रावरुणाचा सूर्याचा पुत्र होय. अशी त्याची समग्र मूळ कथा सांगितल्यानंतर प्रधान पुन्हा सुरोचनाच्या पाया पडला व त्यास आग्रह करून सन्मानाने सीमंतपूजनासाठी मंडपात घेऊन गेला. तेव्हा त्या गंधर्वाने मनुष्याचा वेस घेतला होता. सीमंतपूजन झाल्यावर वधूवरास आशीर्वाद देतेसमयी स्वर्गीतून देवांनी पुष्पवृष्टी केली व लग्नमंडपात असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवून जयघोष केला. नंतर 5 दिवसांपर्यंत लग्न समारंभ मोठ्या थाटाने करून सर्वांस उत्तम वस्त्रे भूषण दिली व लग्नसमयी गोरगरिबांस राजाने पुष्कळ द्रव्य देऊन संतुष्ट केले. सुरोचन गंधर्व आणि सत्यवती मुलाच्या लग्नसमारंभात व्याही व विहीन म्हणून मिरवत होती. सुरोचन तेथे एक महिनाभर राहिला होता. नंतर सर्वांस भेटून व त्यांची परवानगी घेऊन तो आपल्या स्थानी गेला. भर्तरीचे पिंगलेशी मोठ्या थाटाने विवाह लागल्यानंतर पुढे काही दिवसांनी त्याने दुसऱ्याही स्त्रिया केल्या. त्यास एकंदर 1200 स्त्रिया होत्या. त्यात मुख्य पटराणी पिंगलाच होती. ही उभयता अत्यंत प्रीतीने वागत. त्यांना एकमेकांचा वियोग घटकाभर सुद्धा सहन होत नसे. तो मोठा विषयी होता. यावास्तव त्यास रात्रंदिवस स्त्रियांचे ध्यान असे. अशा रीतीने भर्तरी राजा सर्व सुखाचा यथेच्छ उपभोग घेत असता बरीच वर्षे लोटली. एके दिवशी भर्तरी अरण्यात शिकारीकरता जात असता मित्रावरुणाने सूर्याने त्यास पाहिले व मनात विचार केला की माझे पुत्र दोन, एक अगस्ती व दुसरा भर्तरीनाथ. त्यापैकी पहिल्याने तर ईश्वरप्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले, पण दुसरा भर्तरीनाथ मात्र विषयविलासात निमग्न होऊन आपले कर्तव्यकर्म विसरला. यावास्तव हा आपले स्वहित साधून घेईल. असा काही तरी उपाय योजला पाहिजे. मग भर्तृहरी मग भर्तृहरी भर्तरीचा भ्रम उडावा आणि त्याने आपल्या हिताचा मार्ग पाहावा म्हणून मित्रावरुणे पृथ्वीवर येऊन दत्तात्रयाची भेट घेतली. समग्र वर्तमान निवेदन करून आपला हेतू कळवला. तेव्हा दत्तात्रयाने सूर्यास सांगितले की भर्तरीविषयी तू काही काळजी न करता आपल्या स्थानात जा. मी त्यास नाथपथी मिरवून त्रैलोक्यात नावाजण्याजोगे करीन. तुझा पुत्र भर्तरी हा माझ्या आशीर्वादाने चिरंजीव होईल. यापूर्वीच जे भविष्य करून ठेवलेले आहे तदनुसार घडून आल्यावाचून राहणार नाही. परंतु तू मला आठवण केलीस हे फार चांगले झाले असता तू पुत्राविषयी काही एक काळजी न वाहता खुशाल जा. मला जसे योग्य दिसेल तसे मी करीन. इतके सांगून सूर्यास रवाना केले व दत्तात्रय भर्तरी संगमे गुप्तपणे जाऊ लागला. भर्तरी अरण्यात शिकारीला गेला. त्या वेळी त्याने अपार सेनासंघ मागे घेतली होती. चैत्राचा महिना असल्याने प्रखर उन्हाचे दिवस होते. त्या दिवशी तिसरा प्रहर होऊन गेला तरी त्यास कोठे पाणी मिळेना. तहानेने ते लोक कासावीस होऊ लागले. त्यांनी बराच शोध घेतला पण उदकाचा पत्ता लागेना. सर्वजण व्याकुल होऊन चौफेर पडू लागले. राजाही पाणी पाणी करत होता व त्याच्या घशास कोरड पडली. बोलण्याचे अवसानही राहिले नाही. अशी सर्वांची अवस्था होऊन गेली. ते पाहून दत्तात्रयाने एक मायावी सरोवर निर्माण केले. त्याच्या आजूबाजूस मोठे मोठे वृक्ष असून फुल पुष्पांनी लादले. थंड वारा सुटला. तेथे पक्ष्यांचा किलकिलाट चालला होता. अशा सुंदर व रमणीय स्थानी जितेंद्रिय दत्तात्रय आश्रम बांधून राहिलेले दिसत होते. भर्तरी स्वतः अरण्यामध्ये पाण्याचा शोध करीत फिरत होते. त्याच्या दृष्टीस हे सरोवर पडले. तेव्हा तो एकटाच उदक पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी जवळ गेला. आता पाणी पिणार इतक्यात पलीकडे दत्तात्रयाने ओरडून म्हटले, थांब थांब, उदकास स्पर्श करू नकोस. तू कोण आहेस, तुझं नाव काय ते मला प्रथम सांग. दत्तात्रय स्वामी पाहताच राजा चकित झाला आणि त्यास भीतीही उत्पन्न झाली. तो तोंडातून ब्रह्म न काढता टकमक पाहू लागला. तेव्हा दत्तात्रयाने त्यास म्हटले की तू बोलत का नाहीस? तू कोण आहेस? तुझे आई बाप कोण? गुरु कोण? मला हे सर्व सांग, मग पाणी पी. ते भाषण ऐकून भर्तरी दत्तात्रयाच्या पाया पडला आणि नंतर त्याने आपली सविस्तर हकीकत त्यास सांगितली
आणि अजूनपर्यंत गुरु केला नाही असे सांगितले. तेव्हा दत्तात्रयाने त्यास सांगितले की ज्या अर्थी अधोपावतो तो गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहे, म्हणून तुला अजून कोणी गुरु मिळाला नाही. याकरता तू उदकास शिवू नको. शिवशील तर सर्व पाणी आटळून जाईल आणि तळे कोरडे पडेल. मग मला राग येईल, तेणेकरून तू नाहक भस्म होऊन जाशील. अशा प्रकारे दत्तात्रयाने भर्तरीचा धिक्कार केल्यानंतर तो स्वामीच्या पाया पडून प्रार्थना करू लागला की महाराज, माझा प्राण पाण्याने तृष्ण जाऊन पाहत आहे. आपण अनुग्रह करून मला उदक पाजावे, पाणी पाजावे. त्यावर दत्तात्रयाने सांगितले की माझ्या अनुग्रहास तू योग्य नाही. शंकर ब्रह्मदेव माझ्या अनुग्रहासाठी खेपा घालतात. असे असता तू मला अनुग्रह करावयास सांगतोस की ही गोष्ट घडेल तरी कशी?
हे ऐकून भर्तरी म्हणाला, ते कसेही असो, तुम्ही कृपाळू, आम्हा दया क्षमा तुमच्या अंगी आहे, तर कृपा करून मला उदक पाजावे, पाणी पाजावे, माझे प्राण वाचवावे. तेव्हा दत्तात्रयाने त्यास सांगितले की तू म्हणतोस तर मी तुला अनुग्रह देतो, पण तू 12 वर्षपर्यंत तपश्चर्या कर, अनुग्रह घेण्यास योग्य हो. त्यावर राजा म्हणाला, सध्याचा माझा प्राण जात आहे, मग 12 वर्ष कोणी पाहिले आहे? दत्तात्रयाने त्यास समजून सांगितले की तू मनाचा निग्रह करून संकल्प सोड, म्हणजे मी तुला उदक पाणी पाजतो. मग पुन्हा संसाराची आशा धरता कामा नये व अगदी विरक्त होऊन राहिले पाहिजे. या सर्व गोष्टी तुला पत्करल्या असतील तर पहा. ते भाषण ऐकून राजा कुंठित होऊन विचार करीत बसला. शेवटी त्याने पोक्त विचार करून दत्तात्रयास सांगितले की मी अजून प्रपंचातून मुक्त होईन, तसेच प्रपंचातून मुक्त झालो नाही. घर्यवजन करून पितृऋणातून मुक्त होईन, तसेच कांतेस पुत्र झाल्यावर तिच्या ऋणातून मुक्त होईन, पुत्राचे लग्न झाल्यावर त्यांच्या ऋणातून मुक्त होईन. सर्व ऋणे अद्यापर्यंत जशीच्या तशी कायम आहे. या वास्तव आणखी 12 वर्ष मला संसार करण्याची मोकळीक द्यावी. मग दत्तात्रयाने भरथरीचे म्हणणे कबूल केले व त्यास पाणी पिण्यास देऊन अनुग्रह दिला. त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून कानात मंत्र सांगितला आणि आपण दत्तात्रय आहोत असे सांगितले, त्याची ओळख दिली. नंतर ते माईक सरोवर अदृश्य करून आपणही गुप्त झालो. पाण्या वाचून सर्व तळमळत असल्यामुळे इतकी खटपट करून व्यर्थ असे भरतरीस वाटून त्याने श्री दत्तात्रयाची प्रार्थना केली. मग दत्तात्रयाने भोगवतीचे उदक आणून सर्वांस पाजले. कामधेनूपासून अन्न निर्माण करवले. शेवटी राजा सैन्यासह भोजन करून व पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नागरास गेला. इतक्यात दत्तात्रय भोगावतीस कामधेनू रवाना करून आपणही निघून गेलो. तर असा हा अध्याय होता. तर तो मी तुम्हाला 27वा अध्याय होता, तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण